प्रेक्षक नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आहोत बोरी येथील प्रगती ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेमध्ये. 1997ला स्थापन झालेल्या या पतसंस्थेने सुरुवातीला चांगली प्रगती केली, मधल्या काळामध्ये मात्र अधोगती झाली. लोकांच्या ठेवीदारांचे पैसे लोकांना मिळाले नाही. संचालक मंडळावर गुन्हा दाखल झाला. आज संस्था अडचणीमध्ये आहे. ठेवीदारांचे पैसे मिळत नाहीत. संस्था अडचणीत, ठेवीदार अडचणीत, कर्मचारी अडचणीत. एक नावारूपाला आलेली संस्था नेमकी कोणामुळे अडचणीमध्ये आली? सहकार खातं मग काय करत होतं? संबंधित ऑडिटरने संस्थेला अवर्ग ऑडिट दिला कसा? सगळंच काय मॅनेज होतं का? आणि मग दुय्यम निबंधक कार्यालय काय करत होतं? हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. ठेवीदारांनो, कर्जदारांनो, संस्था आपली आहे. ज्यांनी ज्यांनी कर्ज घेतलं असेल त्यांनी कर्ज भरा. तुम्ही कर्ज भरलं तरच आपण लोकांचे पैसे देऊ शकू. 1000च्या आसपास सभासद आहेत. जे सभासद, जे ठेवीदार अतिशय विश्वासाने, काबड कष्टाने कमवलेले पैसे या संस्थेत ठेवतात आणि जर संचालक मंडळ असा डल्ला मारत असेल तर हे महापाप आहे, हा तळतळाट आहे. आपल्यासोबत संस्थेचे विद्यमान अध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याकडनं हे सगळं समजून घेऊया, नेमकं काय घडलंय, कुठं बिघडलंय. चेअरमन साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपण संस्थेचे अध्यक्ष कुठल्या वर्षापासून?
2023पासून.
तुमचं काय नाव?
नवनाथ कोंडाजी जाधव.
उपाध्यक्ष कोण आहे?
उपाध्यक्ष आहेत ते रंगनाथ नामदेव जाधव म्हणून.
संचालक किती लोकांचं आहे?
संचालक आता 9 आहेत संचालक.
काय नाव सांगते त्याला?
येतील ना.
सांगा बरं नाव.
प्रवीण नामदेव जाधव ते आपले सचिव आहेत सध्या. त्यानंतर संजय तानाजी डेरे, परत सुशीला आपले ते सगळे आहेत असे 9 आहेत.
चला ठीक आहे, चला जाऊ दे, असतील ती नावं असतील. आता मुद्दा असा आहे, तुम्ही मगाशी म्हणाले होते की संस्था खूप सुरुवातीला चांगली होती, का बिघडलं कुठं मग?
हो, खूप चांगली होती. सुरुवातीला संस्थेचा एकदम आलेख म्हणजे सगळंच छान चांगलं चाललेलं कारभार, काही प्रॉब्लेमच नव्हता. 2016पासून तर थोडी म्हणजे आम्ही काय वाट संस्थापक जे रमेश हनुमान जाधव म्हणून पहिले या तत्कालीन संचालक आहेत ते संस्थापक संचालक.
या संस्थेचे संस्थापक कोण? अच्छा,
तर ते
कोण अध्यक्ष असताना या संस्थेमध्ये आर्थिक फ्रॉड झाला?
आता 16पासून ते संदीप कोरडे ते अध्यक्ष असल्यापासून हे झाले.
मग आता वार्षिक सभा दरवर्षी होते, मग वार्षिक सभेमध्ये तुम्ही असं लोकांनी कधी जाब विचारला नाही?
हो, विचारले ना, आम्ही विचारलं, परंतु आता त्यांनी काय केलं बघा, हा समजा कधी 16चा 2017चा अहवाल आहे. अहवालात त्यांनी सरळ सरळ बँकेत एवढी शिल्लक, इकडे एवढं एवढे कर्ज वाटप दाखवलेलं, ऑडिट वर्ग दाखवलेला आहे.
ऑडिट वर्ग अ मिळाले. मग तुमच्या लक्षात कधी आलं की बाबा संस्थेमध्ये गडबड झाली?
ज्यावेळेस ठेवीदारांना पैसे द्यायचे बंद केले त्यांनी, पैसेच ठेवीदार समजा आले संस्थेत, आमचे पैसे द्या, देत देत नव्हते.
एफडीची मुदत संपली, आम्हाला पैसे द्या, असा पहिला एखादा उदाहरण सांगता का एखादं?
हो हो, तर हो, आता उदाहरणार्थ मी सांगतो, आमचे एक मित्रच होता ते, तर सावकार नानाभाऊ पवार, त्यांच्या मुलाचं लग्न होतं, त्यासाठी त्यांना पैसे पाहिजे होते.
किती पैसे होते त्यांचे?
त्यांचे काहीतरी 87,000 रुपये इथं संस्थेत होते. तर ते माझ्याकडे आले. आता आमचे संबंध असल्यामुळे ते म्हटले मला पैसे भेटत नाही. तर मी त्यांना घेऊन आलो इथे. म्हटलं त्यांचे पैसे द्या का, असं काय देत नाही तुम्ही? तर ते म्हटले सध्या पैसे नाही. म्हटलं असं कसं होऊ शकतं, तुम्ही जो ठेवीदार आहे किंवा ज्याची मुदत ठेवी 5 वर्षानंतर दामदुप्पट आहे समजा त्यावेळेस असेल, तर तुम्ही तो मध्ये आला तरी त्याला कारण काम असल्यावर दिलंच पाहिजे ना पैसे, संस्थेची तर हे पाहिजे. ते म्हणले नाही असं झाले तसं झाले. मग त्यामुळं मग मी काय केलं, आता त्यावेळेस त्या कर्जदाराला म्हणजे ठेवीदाराला पैसे, त्याच्या मुलाचं लग्न होतं, तर पैसे देत नव्हते. मी काय केलं मग, माझं या संस्थेत कर्ज होतं त्यावेळेस, कर्ज भरला होता मला.
कर्ज होतं,
ते मला काय म्हटलं, तुम्ही कर्ज भरा तुमचं, मग देतो यांना. म्हटलं ठीक आहे. मी माझे पैसे पण जेवढे त्यांना म्हटलं या काम करा, या माणसाला पैसे भेटले पाहिजे, माझं हे नील करा, मला पावती द्या, मी तुमचे पैसे भरतो, मला नीलची पावती द्या. नीलची पावती घेतली मी आणि पैसे त्याच्याकडे दिले, त्यांच्या तुमच्या देखत घ्या म्हटलं पैसे देतो.
काय इनवर्ड केले आणि आउटवर्ड दाखवले.
हा ते फक्त हे करून घेतलं असं आहे. मग त्यावेळेस दिले.
तुमचं कर्ज किती होतं
माझं 75,000 रुपये कर्ज होतं, त्यांना 87,000 द्यायचे होते.
आणि त्यांना द्यायचे किती होते? वरचे पैसे
मग वरचे 10,000 त्यांनी केले त्यांना.
संस्थेने मॅनेज केले.
हो, नंतर 10-12 हजार काहीतरी केले ते. पण असेच, पण ते झालं थोडक्यात. पण काही जणांचे जास्त FD आहेत ना हो, त्यांना पैसे नाही भेटले.
इथे जास्तीत जास्त FD किती रकमेची आहे?
नाही तसे हा रक्कम 49,000चे असे आहेत, पण एकाच व्यक्तीच्या थोडे ते 20 लाख पण आहे.
नाव नका सांगू, पण रक्कम बाबा एखाद्या 20 लाखाची FD आहेत, मग त्यांना तर पैसे कसे मिळणार हो?
हो, 25 लाख पण आहेत असं.
ते तर खूप टेन्शनमध्ये असतं.
हो, आता आणि आम्ही सुद्धा ते आम्हाला काही याच्यातले इंटरेस्ट नाही का आपण संस्थेत, पण लोकांचे पैसे मिळावे म्हणून आम्ही हे संस्था हे करतो.
तर लोकांचा प्रतिसाद कसा मिळतो?
आता लोकांचा प्रतिसाद कसं आहे, शेवटी लोकांना पैसे ज्यावेळेस मिळतील त्यावेळेस विश्वास ठेवणार लोक.
नाही, जे कर्जदार आहेत रिकव्हरीला काय अडचण येते?
हो, नाही पैसेच नाही भरत ते. मला तुमच्या माध्यमातून त्यांना सांगायचं आहे का बुवा आपण आपलं कर्ज भरा. संस्था जर आपल्याला, आपली संस्था म्हणजे ग्रामीण भागात महत्त्वाची असते. सर्वसामान्य गोरगरीब लोकांचे हे बँकेत किंवा काम होत नाही, इथं वेळेत कर्ज भेटतं वगैरे. तर तुम्ही पैसे भरा म्हणजे आपल्याला संस्था चालवायला सोपं जाईल. आज मी तिला इथं कामगार आहेत, परंतु संस्था लॉसमध्ये आहे तशी आज, कारण कर्जदार कर्ज भरत नाही, या आधी फ्रॉड झाला तो पण जमा होत नाही. तो ज्यावेळेस हे होईल, लोकांचे पैसे जातील ठेवीदारांचे, त्यावेळेस लोकांचा विश्वास बसेल. असं
आता देणं किती आणि येणं किती?
देणं आम्हाला जवळजवळ 3.5 कोटी रुपये देणे.
आणि येणं
येणं आता 80 ते 90 लाख रुपये कर्ज आणि हा फ्रॉड झालेला 2 कोटी 85 लाख.
आता ज्यावेळेस तुमच्या लक्षात आलं ठेवीदारांना पैसे संस्था देत नाही, मग त्याच्यानंतर एखादी वार्षिक सभा झाली असेल ना?
नाही, त्यांनी ते सभाच बंद केलं. त्याच्यानंतर आम्ही हो सभा घेतल्या, त्यांना बोलावलं.
ते वार्षिक सभेला आले का?
हो, आले होते.
त्यांनी काय सांगितलं?
ते त्यांचं म्हणणं आहे ते व्यवस्थापकाने हे केलं, असं केलं, तसं ते सांगतात. मग आता ऑडिट झालेलं आहे संस्थेचं, आता सरळ सरळ त्या
ॲक्च्युली कुठल्या वर्षी काय घडलं
2016पासून ते ऑडिट झालेलं आहे.
ते लक्षात आलं, परंतु काय घडलंय नेमकं काय?
हो.
जो फ्रॉड झालाय म्हणजे नेमकं काय झालंय?
फ्रॉड म्हणजे त्यांनी कॅश इन हँड भरपूर दाखवले, जास्त कॅश इन हँड करून आणि नंतर कॅश इन हँड ते त्यांनी बोगस इथं अकाउंट पण तयार केलेले.
कोणाचं?
आता काय नाव आहे तिथं, ते यादव वगैरे नाव आहे. कारण ज्या दिवशी पैसे त्यांनी त्या अकाउंटला ठेवलेत त्याच दिवशी विड्रॉल केले.
म्हणजे बोगस नावाने पैसे डिपॉझिट करायचे.
हो, बोगस नावाने करायचे.
डिपॉझिट कोण करायचं?
आता ते ते हे नाही तिथं व्हाउचर वगैरे काही भेटलेलं नाही आम्हाला.
ते पैसे कुठून यायचे पण?
कॅश यायची काय माहिती आता, त्यांनी व्हाउचर वगैरे नाही इथं दप्तरी कुठं काही, फक्त त्याच्या अकाउंटला दिसतात आज पैसे आले, आज पैसे परत काढले.
म्हणजे असं आहे का, समजा एखाद्याने कर्ज भरतानाची रक्कम त्या माणसाच्या नावाने ठेवली, पुन्हा विड्रॉ केली.
हां, तसं तसं सुद्धा असं.
आता मॅनेजरवर तुमचे तत्कालीन मॅनेजर कोण साबळे होते, त्यांच्यावर नेमका ब्लेम काय?
हो. नाही, आता ब्लेम त्यांनी ठेवलाय का यांनी सगळं आम्हाला अंधारात ठेवलं आणि काही अफरातफर केली.
त्याच्या नावाने काय कर्ज दाखवलं होतं खोटं का काय?
हो, ते त्याच्या नावावरती.
त्याचं काय नाव आहे?
कर्जदार ना तो मॅनेजर संतोष साबळे म्हणून.
मॅनेजरचं नाव काय? त्यांच्यावर किती कर्ज दाखवलंय?
2 कोटी 37 लाख कर्ज दाखवले.
पण त्यांना कुठल्या व्यवसायाला कर्ज दिलं?
व्यवसायाला कसल्या, संस्थेला संस्थेला एवढं अधिकारच नाही ना एवढं कर्ज द्यायचं. 2 कोटी 57 रेकॉर्डवर काय नाही, त्या त्या सर अपुरा अर्ज आहे, पूर्ण नाही तो अर्ज.
रेकॉर्डवर काय दाखवलंय? आपण अर्जामध्ये काही कारण लिहिलं असेल ना?
कारण वगैरे काही नाही आहे त्याच्यावर. त्याच्या जे जामीनदार टाकले त्यांना पण माहीत नाही आपण यांना जामीन आहे. त्यांच्या सह्या पण नाही, सह्या पण नाही.
त्यांच्या सह्या, मॅनेजरची तरी सही आहे का त्याच्यावर कर्ज मागणीवर?
त्या कर्जदार आहे ना, कर्ज मागणी अर्ज नाही, मागणी अर्ज पण हां, नाही नाही, डायरेक्ट ते डायरेक्ट यांनी टाकले त्याच्या नावावर, मागणी अर्ज नाही.
कर्ज अर्ज, मागणी अर्ज. मागणी अर्ज पण नाही. ज्या काळापासून संस्थेची गडबड वाटायला लागली, आर्थिक घोटाळा वाटायला लागला, त्याचं ऑडिट झालं असेल ना?
ऑडिट वगैरे हे झालंय ना, पण हे आता आम्हाला काय, आता आम्हाला हे बघा, तुम्ही बघा, यांनी 17-16चा ऑडिट आहे, 17चं आहे, 18चं ऑडिट वर्ग अ आहे. आता सर्वसामान्य समजा हां,
मग त्यावेळेचे जे ऑडिटर होते, तुम्ही एखाद्या ऑडिटरला कधी विचारलं का बाबा संस्थेकडे जर पैसा नाही, तुम्ही सगळं ताळेबंद जुळवलाय, नफा तोटा पत्रक दाखवले, ऑडिट वर्ग अ मिळाला आहे, संस्थेमध्ये पैसे, संस्थेकडे पैसेच नाही, ठेवीचे पैसे द्यायला नाही, हे त्यांनी कसं मॅनेज केलं?
दाखल. आता हे बघा, ह्या इथं यादव KV म्हणून ऑडिटर आपलं हे आहे, यांना फोन केला, ते म्हटले माझी सही वगैरे नाही.
त्यांचं सर्टिफिकेटच नाही.
हो, काहीच नाही. पण तरी आम्ही हो आहे ना.
या नावाचा ऑडिटर आहे का? यांना संस्थेने ऑर्डर दिली होती का तुम्ही आमचं ऑडिट करा म्हणून?
नाही, तसं नाही. त्याचं म्हणणं काय, मी काय ऑडिट केलेलं नाही, त्यांनी माझं नाव टाकलं असेल, माझं काही साक्षिक्का नाही, माझी सही पण नाही त्याचं म्हणणं. आणि यांनी नाव पण टाकलं.
चला, हे कुठल्या वर्षाचं आहे?
हे बघा, हे 17चं आहे,
त्याच्या अगोदर तो दुसरा कुठला अहवाल आहे?
हे 18चं आहे. आणि हा त्यावेळेस सुद्धा ऑडिटर आहे ना की SB Mohite and associates.
त्यावेळेस ऑडिटर कोण होता? कुठले ते?
नाही, हे कुठले ते नाही मला सांगता यायचं, पण नाही.
त्यांचा संपर्कच नाही. मग हे तुमच्या लक्षात आल्यावर तुम्ही जुन्नरच्या ER कार्यालयामध्ये कधी ॲडमिट झालात, कुठल्या वर्षी?
आम्ही साधारण 2018.
मग 18 आता 24 आहे, किती वर्ष झाले?
हो.
एवढं उशिरा गुन्हा दाखल झाला?
व गुन्हा उशीर झाल्यापेक्षा म्हणण्यापेक्षा आता सुरुवातीला त्यांनी जे लक्ष म्हणजे आम्ही त्यावेळेस ते मॅडम होत्या त्या ER, हो, त्यांच्याकडे आम्ही पाठपुरावा केला, पण ते म्हणले चालले आमचं चौकशी चालू आहे असं तसं, ते बरेच दिवस त्यांनीच घालवले.
6-7 वर्ष झाले ना मग काय. मेसराम.
नंतर त्यांची बदली झाली. त्यानंतर ER म्हणून सरसमकर साहेब आले, त्यांनी खरं व्यवस्थित लक्ष घातलं.
सरसमकर आले.
त्यांनी म्हणजे त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही पण इथं हे केलं.
मग ऑडिटर कोण नेमलं होतं?
तिथून संतोष बांगर म्हणून
त्यांची नियुक्ती कोणी केली होती?
ER कार्यालय.
त्यांनी सगळं दप्तर तपासलं.
हो.
मग त्यांनी याच्यामध्ये दोषी कोणाला ठरवलं?
त्यांनी दोषी तत्कालीन संचालक मंडळ आणि व्यवस्थापक.
तर तुम्हाला काय वाटतं, फक्त संचालक मंडळ आणि मॅनेजरच दोषी?
आता इथं तर त्यांनाच म्हणावं लागेल ना दोषी.
हे कसं आहे, संस्थेच्या दप्तराचं ऑडिट होतं.
हां. नाही, बरोबर आहे तुमचं ते. दप्तराचं ऑडिट त्यांनी केलं पाहिजे होतं.
ऑडिट झाल्यावर आपण त्याचं एक कॉपी ER कार्यालयामध्ये देतो. ER कार्यालय ते पाहतं, त्यात काय बरोबर चाललंय का कारभार चुकीचा झालाय.
बरोबर. हो. हो. बरोबर.
म्हणजे तो असं वाटत नाही हे सगळे दोषी आहेत?
नाही नाही, ते आता आमच्या संपर्क ज्यावेळेस आम्ही AR कार्यालयाच्या संपर्कात आलो तेव्हापासून सरसंपर्क साहेब असतील.
तत्कालीन ज्या ज्या काळामध्ये तत्कालीन लोकांची जोखीम नाही का?
हां, त्याच्या आधीच. हां, ठीक आहे, ते बरोबर आहे.
ते जे कोण ऑडिटर असतील, नेमले असतील तर नसतील नेमले तर मग दुर्दैव आहे.
त्यांची चूक आहेच ना. हो. त्यांनी काय पाहिलंच पाहिजे होतं. त्यांनी पाहिलंच पाहिजे होतं ते. बरोबर आहे ते. त्यांचंही कार्यालयाचं म्हणजे त्यांचे कार्यपद्धतीचे हे भाग असलाच पाहिजे, कारण त्यांचं जर लक्ष असेल तर संस्था व्यवस्थित चालू शकतात. त्यांनी जर हां.
आता तुम्ही कारभार जो पाहताय इथं तुम्ही म्हणजे चेअरमन आहात, तुम्ही निवडून आलात का बिनविरोध झालात?
हां. नाही, निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली, त्यातमध्ये आम्ही फॉर्म भरले, दुसरं कोणी फॉर्मच भरले नाही, त्याच्यामुळे ते बिनविरोध म्हणून.
किती लोकांची कार्यकारिणी?
9 लोकांचे.
कधी तुम्ही इथं आलात, कुठल्या वर्षी?
23.
अच्छा, म्हणजे 2 वर्ष झाली.
हां.
मग आता तुम्ही सभासदांना काय आश्वस्त कराल, काय सांगाल, कर्जदारांना काय सांगाल?
कर्जदारांनी आपलं कर्ज भरावे, कारण आम्ही वारंवार त्यांना सांगतोय तुम्ही पुढच्या ज्या कारवाई जी आहे त्याला ती न होता तुम्ही पैसे भरले तर चांगलंच होईल. इथून पुढं आपल्याला काही ठेवीदार आहे आपले, काहींना तातडीची गरज आहे, काही लोकांचं औषध पाण्याचं असतं, कोणाचं लग्न, कोणाचं काय, आपल्याला त्यांना पैसे देता येतील ना थोडे थोडे.
सगळे व्यवहार ठप्प.
हो. काही नाही, इथं आता सध्या आम्हाला हेच काम लागलेलं आहे, यांचे ते ऑडिटचं कागदपत्र पुरवणे, यांची इथले हे सगळं संस्था.
तुम्ही इथे काय करता मग? तुम्ही
आणि काय केलेलं आहे आम्ही स्वतः FD वगैरे करून आमच्या संचालक मंडळाने वगैरे
त्या एफडीचा विनियोग काय करता मग?
आता कर्ज वाटप केलेलं आहे.
व्याजावरचं कर्ज वाटप चालू केलं?
हो, मग आता काय संस्थेला कर्मचारी आहेत ते त्यांना तर पैसे पगार देणंच आहे.
किती स्टाफ आहे आता?
आता 2 आहेत, दोघं जण, एक व्यवस्थापक आणि महिन्याचा खर्च 18 आपला जवळजवळ 20 ते 25 हजार रुपये होतो.
महिन्याचा खर्च किती होतो? कर्जदारांना तुम्ही भेटता का पैसे भरायला?
कर्जदारांना भेटलो ना, अहो कर्जदारांना सगळं आम्ही लेटर पाठवले, सगळं केले. आता हो, आता सगळे जेवढे आपले संस्थेचे कर्जदार आहेत म्हणजे ते जुनेच आहेत सगळे, जुने जे भरत नाहीत त्यांच्यावरती आज आम्ही 101ची कारवाई केली त्यांनी.
101ची कारवाई, जप्तीची कारवाई, त्यांनी कर्ज घेतलं हे तरी कन्फर्मेशन आहे का?
हो हो, आहे, आहेत ना.
त्यांचे डॉक्युमेंट आहेत तर त्यांच्या नावावर बोगस कर्ज टाकायचं.
नाही नाही, बोगस नाही. त्यांचे जे कर्जदार आहेत त्यांचे डॉक्युमेंट आहेत, फक्त जे व्यवस्थापक आहेत त्याचे डॉक्युमेंट नाही.
आता मला सांगा, हा सगळा जो फ्रॉड झाला आहे किती रकमेचा आहे?
हा 2,85,46,000 काहीतरी.
ते 3 कोटीचं जवळजवळ.
हो, जवळजवळ.
मग याच्यामध्ये मुख्य खलनायक कोण? मॅनेजर का तत्कालीन चेअरमन का अख्खं संचालक मंडळ?
नाही, आता पर्टिक्युलर एका माणसाचं नाही, पण संचालक मंडळ आणि व्यवस्थापक यांच्या संगनमताने.
आता इथं कारभार करता तुम्ही, मुलाखत देताय तुम्ही, तुमच्यासोबत 8 संचालक आहेत.
हो.
कारभार पाहतो कोण? अध्यक्ष.
हां.
जास्त जोखीम कोणाची?
अध्यक्ष मेन असेल तर ते काही तो जबाबदार आहेच आहे.
मग ते 3 कोटीला जबाबदार तत्कालीन अध्यक्ष जास्त ना,
जबाबदार अध्यक्ष सगळ्यात जास्त जबाबदार 100% असणार. बरोबर आहे. पण कसं आहे ते संचालक मंडळ, हां, कारण कसं आहे, तुम्ही संस्थेच्या आपण संस्था चालवताना आपल्याकडं भागभांडवल समजा 4 कोटी, 4 कोटी आपण कर्ज वाटू शकत नाही डायरेक्ट.
सामूहिक जबाबदारी, ठराव केले असतील.
त्याचं काही टक्के आपल्याला FD वगैरे करावं लागते. ह्या FD वगैरे आहेत तिकडं पहिल्या संस्थेच्या, ही काही व्यवस्थापक काढू शकत नाही. हे सरळ आहे. म्हणजे आपण काय करू शकतो, म्हणजे व्यवस्थापक ज्यावेळेस संचालक मंडळाचा ठराव होईल तर मग नंतर ते पैसे काढून हे करू शकतो. असं एकटा
संस्थेची स्थावर मालमत्ता काय काय?
इमारत आहे संस्थेची. हो, स्वतःच्या मालकीची.
स्वतःच्या मालकीची? व्हॅल्युएशन केलंय का?
व्हॅल्युएशन नाही केलं, पण त्यावेळेस टोटल झालेला खर्च वगैरे ती फाईल आहे आपली किती.
नाही नाही, व्हॅल्युएशन म्हणजे किती रुपयाची इमारत असेल?
हां,
म्हणजे
आता इमारत तशी
उद्या समजा ही प्रॉपर्टी विकून पैसे द्यायची पाळी आली तर इमारतीचे पैसे काही एवढे होणार नाही.
नाही नाही, एवढे कसे.
तर तुम्हाला जुन्नरच्या ER कार्यालयाचं, दुय्यम निबंधक कार्यालयाची मदत होते?
हो, नाही, आता साहेब जे आहेत ते एकदम म्हणजे हो, चांगलं काम आहे त्यांचं.
देशमुख.
ते आल्यापासून एकदम म्हणजे स्पीडने काम झाले.
सहकाराला अशा प्रकारची जर कीड लागली असेल, जसं आंब्याला भेरूड लागतो आणि आंबा खराब होतो झाड, तसं सहकारामध्ये पतसंस्था चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत. मात्र एखादा असा नासका कांदा निघतो आणि संपूर्ण ढीग खराब होतो, असा काहीसा हा प्रकार आहे. तत्कालीन संचालक मंडळाने ह्या संस्थेला जे गालबोट लावलेलं आहे, जे हीच मंडळी सांगतात की संस्था सुरुवातीला खूप चांगली होती, कामकाज चांगलं होतं, पण नंतर त्यांना काय अवदसा आठवली, एवढ्या मोठ्या रकमेचं जवळजवळ 2 कोटी 85 लाखाच्या आसपास, 3 कोटीच्या आसपास जर आर्थिक घोटाळा झाला असेल, चुकीचं कर्ज वाटप दाखवून फ्रॉड केला असेल, तर हे दुर्दैव आहे. अर्थात जोपर्यंत न्यायालय त्यांना दोषी ठरवत नाही तोपर्यंत आपणही त्यांना दोषी म्हणू शकत नाही. तर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे, ते समर्पक उत्तर देऊ शकत नव्हते. एकटा कर्मचारी एवढं मोठं आर्थिक घोटाळा करू शकत नाही. ना कर्ज मागणीचा अर्ज, ना त्या कर्ज मागणीच्या अर्जावर त्याची सही, ना त्याला कोणी जामीनदार. आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय. दुय्यम निबंधक कार्यालय दर महिन्याला तालुक्यातील पतसंस्थांची बैठक घेत असतं. त्या बैठकीमध्ये सगळ्या व्यवस्थापकांना बोलून घेऊन कधी कधी चेअरमन साहेब पण असतात, काय परिस्थिती आहे, काय अपडेट आहे, कसं कुठं काम चाललंय ह्याबाबतचा लेखाजोखा घेत असतं. मग एवढं वर्ष त्यांच्या लक्षात का आलं नाही? संस्थेच्या वार्षिक सभेमध्ये ऑडिटर आपण नेमत असतो.
हे जे ऑडिटरशी बोलले ते म्हणतात मला नेमलंच नाही, माझी सहीच नाही, आणि जे सर्टिफिकेट माझं छापलं आहे हे बोगस आहे. तर असं असेल तर सहकार खातं काय करत आहे? तत्कालीन ज्यांनी ज्यांनी ऑडिट केलेलं असेल या सगळ्यांवर सामूहिक कारवाई व्हायला हवी. जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई व्हायला हवी. प्रगती पतसंस्थेच्या कर्जदारांना आपली हात जोडून विनंती आहे, बाबांनो, हा जगन्नाथाचा विकासाचा रथ आहे. शेतकऱ्यांनी, सर्वसामान्य मोलमजुरी करणाऱ्या लोकांनी फार काबाड कष्टाने घाम गाळून इथं ठेवी ठेवल्या, त्यातून तुम्हाला कर्ज दिलं आहे. आणि जर तुम्ही पैसे भरणार नसाल म्हणजे तुम्ही संस्था बुडण्याची वाट पाहत होते का? असं करू नका. घेतलेलं कर्ज भरा. हे संचालक मंडळ सक्षमपणे सगळ्यांच्या पाठीशी आहे. ठेवीदारांनो, पैसे आजचे उद्या होतील, परंतु तुम्ही सुद्धा सतर्क राहा, सजगतेने पाठपुरावा करा. चेअरमन साहेब, आपण जी माहिती दिली त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद. भविष्यकाळामध्ये काही तुम्हाला मदत लागली आमच्यासारख्या माध्यमांची तर आम्ही तुमच्यासोबत आहोत. सभासद बांधवांनो, तुम्ही यांच्यावर वॉच ठेवा, एखादी वेगळी कमिटी स्थापन करा यांच्यावर देखरेख ठेवण्यासाठी. कारण आपण म्हणतो, आपण दुधाने तोंड भाजलं की ताकसुद्धा फुंकून घेतो. हे काही करतील असं मी म्हणत नाही, नाही असं पण नाही. काळजी घ्या, सतर्क राहा, हीच अपेक्षा. प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.